संत श्री ज्ञानेश्वर माऊलींनी वयाच्या एकविसाव्या वर्षी आळंदीमध्ये संजीवनी समाधी घेतली आणि अजूनही त्यांचं अस्तित्व या ठिकाणी मंदिरामध्ये जाणवतं असं भक्तांचा दृढ विश्वास आहे. खरंच त्यांचं अस्तित्व या ठिकाणी आहे का, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. वारकरी संप्रदायाचा केंद्रबिंदू असलेलं ठिकाण म्हणजे आळंदीचं श्री ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर. लाखो वारकऱ्यांचं हे श्रद्धेचं स्थान. संत श्री ज्ञानेश्वर महाराजांनी वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. सर्वसामान्यांना भगवद्गीता समजायला अवघड जात होती, म्हणून भगवद्गीतेचं माऊलींनी मराठीत रूपांतर केलं आणि हे मराठीतलं रूपांतर म्हणजे ज्ञानेश्वरी. आळंदी ते पंढरपूर वारी सोहळा यात लाखो वारकरी आळंदीहून पंढरपूरला पायी जातात. या वारीचा गाभा म्हणजे आळंदी. तेराव्या शतकात वयाच्या एकविसाव्या वर्षी ज्ञानेश्वर माऊलींनी संजीवन समाधी घेतली. म्हणजेच मृत्यू न येता चेतना आणि आत्मशक्ती यांना जिवंत ठेवून समाधिस्थ झाले असा भक्तांचा दृढ विश्वास आहे. पण एकोणावीसशे बहात्तर मध्ये याच विश्वासाला चॅलेंज केलं गेलं. काही वैज्ञानिक प्रवृत्तीच्या लोकांनी या श्रद्धेचं सत्य तपासायचं ठरवलं आणि गरज पडलीच तर माऊलींची ही समाधी उघडण्याचा सुद्धा त्यांचा मानस होता. याचं नेमकं पुढे काय झालं ही सर्व घटना उलगडून सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, स्वागत आहे उत्कर्षाची वाट या आपल्या यूट्यूब चॅनलवर. सन एकोणावीसशे बहात्तर भारत एका नव्या वाटेवर होता. देशात नव्या सामाजिक चळवळी उभ्या राहत होत्या. विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रगती करत होतं आणि तरुणांमध्ये पुरातन श्रद्धेकडे लॉजिकली पाहण्याचा दृष्टिकोन वाढत होता. याच काळामध्ये काही बुद्धिवादी आणि शास्त्रीय दृष्टिकोन असलेल्या कार्यकर्त्यांनी आळंदीतील माऊलींची संजीवन समाधी ही एक भावनिक अंधश्रद्धा आहे असं त्यांना वाटू लागलं आणि त्यांनी ठरवलं की या गोष्टीची वैज्ञानिक दृष्टिकोनामधून तपासणी करायला हवी. ही संजीवन समाधी खरी आहे की भक्तांची कल्पना आहे हे त्यांना तपासायचं होतं. यामध्ये होते शास्त्रीय दृष्टिकोन असलेले काही कार्यकर्ते आणि दोन तीन परदेशी डॉक्टर. त्यांनी अगदी स्पष्टपणे सांगितले की गरज पडल्यास आम्ही समाधी उघडून सुद्धा पाहणार आहोत. ही बातमी वाऱ्यासारखी आळंदीमध्ये पसरली. आळंदीतील वातावरण ढवळून निघालं. भक्तिभावकांमध्ये राग, दुःख आणि अस्वस्थता पसरली. काही जण रडत होते तर काही जण हात जोडून विनंती करत होते की माऊलींच्या समाधीला हात लावू नका. संत ज्ञानेश्वर महाराज हे वारकरी संप्रदायाचं हृदय आहे. समाधी म्हणजे ही केवळ दगडमाती नव्हे तर ही भक्तांचं एक चैतन्य आहे. ही सर्व परिस्थिती बघता एक व्यक्ती पुढे आली आणि ती म्हणजे हरिभक्त पारायण मामासाहेब दांडेकर. ते केवळ वारकरी नव्हते तर या संप्रदायाचा चेहरा होते. हजारो भक्त भाविक त्यांना माऊलीचे प्रतिनिधी मानायचे. ही सर्व परिस्थिती त्यांनी संयमाने सांभाळली. त्यांनी तात्काळ दिल्लीतील भारत सरकारच्या उच्च शास्त्रज्ञांशी संपर्क केला. ते म्हणजे डॉक्टर आर एन शुक्ला.
आर एन शुक्ला हे केवळ सायंटिस्ट नव्हते, तर ते एक संवेदनशील आणि समजूतदार संशोधक होते. त्यांनी हे सर्व ऐकता एक गोष्ट स्पष्ट केली की समाधी उघडण्याची काही गरज नाही. त्यानुसार सर्व तयारी सुरू झाली आणि दुसरा दिवस उजाडला. पुण्यामधून शंभर ते दोनशे लोकांनी भरलेला ट्रक आळंदीच्या दिशेने निघणार अशी बातमी वारकरी संप्रदायापर्यंत पोहोचली. हे ऐकताच परिस्थिती हाताबाहेर जाण्यापूर्वी मामासाहेब दांडेकर आणि डॉक्टर एन एन शुक्ला आळंदीत पोहोचले. शुक्ला साहेबांनी आपल्यासोबत अत्याधुनिक तीन मीटर आणले होते. पहिलं होतं गिगर मिलर काउंटर. या मीटरचा उपयोग अल्फा आणि गॅमा शोधण्यासाठी होतो. तसंच या मीटरने एक्स रे, अल्फा, बीटा आणि गॅमा रेज मोजता येतात. म्हणजेच विविध प्रकारच्या अदृश्य ऊर्जा मोजता येतात. दुसरं होतं थर्मिस्टर बोलोमीटर. याच्या साहाय्याने अल्ट्राव्हायोलेट रेज मोजता येतात. अशी ऊर्जा ज्या माणसाच्या डोळ्याने दिसत नाही, पण त्याच्या अस्तित्वाचा परिणाम आपल्याला दाखवून देतं. तिसरं होतं फ्रिक्वेन्सी रडार मीटर, जे इलेक्ट्रोमॅग्नेटिक लहरी आणि फ्रिक्वेन्सी टिपतो. म्हणजेच काही चैतन्य किंवा एनर्जी त्या जागी सक्रिय असेल तर त्याचं व्हायब्रेशन टिपता येतं. हे तीनही उपकरणं संत श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीपासून सहा फूट अंतरावर ठेवण्यात आले. त्यानंतर शुक्ला साहेबांनी तीन झाकण घेतले. एक होतं जस्ताचं, दुसरं होतं पितळाचं आणि तिसरं होतं लोखंडाचं. याचा उद्देश एकच होता की जर ही ऊर्जा कोणत्याही धातूने झाकली गेली तर ती या उपकरणामध्ये दिसते का? काही वेळामध्येच वैज्ञानिक दृष्टिकोन असलेल्या कार्यकर्त्यांचा ग्रुप मंदिरापाशी पोहोचला. ते मंदिरामध्ये पोहोचणारच तेव्हा मामासाहेबांनी त्यांना अडवलं आणि त्यांना सांगितलं की आपण पहिले एक सायंटिफिक प्रयोग करून बघूयात. जर तुम्हाला पटलं नाही तर मग हवं ते करा. त्यानंतर शुक्ला साहेबांनी त्यांना स्पष्ट सांगितलं की आपण समाधीवर एक एक झाकण टाकून मीटरवर काय दिसतं हे पाहायचं आहे. तुम्ही जे बघाल त्यावेळी आम्ही येथे थांबणार नाही, आम्ही बाहेर निघून जाऊ. हे ऐकताच त्या ग्रुपमधील दहा बारा प्रौढ मंडळी पुढे आलेत. या दहा बारा लोकांच्या ग्रुपला गाभाऱ्यामध्ये नेण्यात आलं. मामासाहेब आणि शुक्ला साहेबांनी त्यांना प्रयोगाविषयी समजवून सांगितलं आणि दोघे गाभाऱ्याबाहेर निघून गेले. त्यानंतर जे घडलं ते पूर्ण अविश्वसनीय होतं. मीटर समाधीपासून सहा फूट अंतरावर ठेवलेलं होतं. मीटरला कोणी हात लावत नव्हतं. झाकण बदलले जात होते, पण प्रत्येक वेळेस तीच ऊर्जा, तेच व्हायब्रेशन आणि तेच रीडिंग मीटरवर दिसत होतं. कोणतेही बाह्य साधन नसताना एक अज्ञात पण स्थिर अशी ऊर्जा या ठिकाणी जाणवत होती. आता या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये नवीन प्रश्न निर्माण होऊ लागले. या ठिकाणी आत कोणीही नाही, मीटरला कोणीही हात लावत नाही, तरी काटा हलतोय. ही एनर्जी कुठून येते? ही काही हातचालाकी नाहीये किंवा यंत्राचा खेळही नाहीये. कोणत्याही धातूचं झाकण या ठिकाणी ठेवलं तरी सुद्धा तीच ऊर्जा, तेच व्हायब्रेशन आणि त्याच लहरी.
आता हा ऊर्जा स्रोत म्हणजे काय या विचाराने हे लोक आश्चर्यचकित झाले. नंतर मामासाहेब आणि डॉक्टर शुक्ला यांनी सर्व कार्यकर्त्यांना समजावून सांगितलं की ही संजीवन समाधी आहे. संजीवनी समाधी म्हणजे मृत शरीर नाही, तर हे एक चैतन्य आणि एक ऊर्जा आहे. या संजीवन समाधीस्थळी आत्मरूप चैतन्य, ऊर्जा आणि स्पंदने आहेत आणि आजही या ठिकाणी हे सक्रिय आहे. ते डोळ्याने दिसत नाही, पण त्याचं अस्तित्व तुम्ही सुद्धा मीटरवर बघू शकता. म्हणजेच संत ज्ञानेश्वर माऊलींचं चैतन्य अजूनही या ठिकाणी कार्यरत आहे. शोध संपला आणि कार्यकर्त्यांच्या मनात विश्वास नव्याने जागा झाला. या प्रयोगानंतर वैज्ञानिक दृष्टिकोन असलेले हे जे कार्यकर्ते होते, या लोकांचा दृष्टिकोनच बदलला. त्यांनी समाधी उघडण्याचा विचार तात्काळ मागे घेतला. काही जण तर समाधीच्या प्रदक्षिणा करताना दिसू लागले. एका इंग्लिश डॉक्टरांनी तर त्यांचं संपूर्ण आयुष्य माऊलींच्या सेवेसाठी समर्पित केलं. तुम्ही जर आजही या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जाल, त्या ठिकाणी डोळे मिटून क्षणभर उभे राहा. तुम्हाला सुद्धा या ठिकाणी जाणवेल की काहीतरी आहे. एक पॉझिटिव्ह व्हायब्रेशन, पॉझिटिव्ह एनर्जी या ठिकाणी तुम्हाला अनुभवायला मिळेल. एक ऊर्जा, एक चैतन्य जे विज्ञानालाही नम्र करते. तुम्ही जर या मंदिरामध्ये येऊन गेला असाल आणि तुम्ही जर हा अनुभव घेतला असेल तर कमेंट करून नक्की तो शेअर करा. आजची ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.